माऊली ग्रामसंस्था राहनाळ आयोजित आम्ही भिवंडीकर महिला महोत्सव दोन हजार सव्वीस. काय र, अजून दोन मिनिट, दोन मिनिट. डीजे सांगतात दोन मिनिट थांबा बस, मग डान्स चालू.
जुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, जुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. जुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, जुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, जुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, जुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे.
जुलवा पाळणा बाळ शिवाजीचा. शिवाजी महाराजांबद्दल किती बोलावं तितकं कमी आहे. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा.
आणि यानंतर स्वरा पाटील, स्वरा पाटील.
तर स्वागत आणि सन्मान आपण.